नमस्कार, Cook with Vandana Datir recipe मराठीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकन थाली तयार करणार आहोत. त्यासाठी घेतलेला आहे आपण अर्धा किलो चिकन आणि मध्यम साईजचे तीन कांदे आणि खोबरं, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे. आषाढ आहे त्यामुळं चिकन थाली आपण तयार करत आहोत. छान अशी चविष्ट आणि झटपट तयार होणारी थाली आहे. रस्सा करणार आहोत, सुकं मटण करायचं, सुकं चिकन तयार करायचं आहे, कोशिंबीर आणि जिरा राईस आणि सूप, आळणी सूप तयार करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण गरम गरम बाजरीची भाकरी करणार आहोत. बाजरीच्या भाकरीमुळे चिकनच्या रश्श्याला आणि मसाल्याला खूपच छान टेस्ट लागते. मुख्य म्हणजे हा मसाला आपण सर्व एकाच ग्रेव्हीमध्ये रस्सा आणि मसाला करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू करूयात. कान खोबरं घेतलेलं आहे भाजून, खोबऱ्याचे तुकडे करून भाजून घेतलेलं आहे तव्यावरती छान ब्राऊन असं. आणि तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत उभे, आणि ते पण आपण भाजून घ्यायचे आहेत. चिकन साफ करून घेतलेलं आहे, मीठ घातलेलं आहे चवीनुसार, त्यात हळद घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. धन्याची पावडर घालायची आहे एक दोन चमचे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा पण आपला दुसरीकडे भाजलेला आहे. मॅरिनेट करून एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवून द्यायचं. कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे. कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे एक चमचा आणि आपण मिक्स केलेलं पंधरा मिनिटं झालेले आहेत. चिकन आपण शिजवून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. चिकन आपण फ्राय करून घ्यायचं आहे छान असं मिक्स करून आणि गरम पाणी करून टाकलेलं आहे. झाकण बंद करायचं आहे आणि चार ते पाच शिट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटं लागतात. मसाला आपण कढईत तेल गरम करायला ठेवतो, तो मसाला आपण फ्राय करून घ्यायचा आहे. त्यातलाच थोडासा मसाला आपण फ्राय करून घेतलेला आहे आणि अर्धा मसाला आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत ग्रेव्ही.
याच मसाल्यामध्ये तुम्ही बिर्याणीसुद्धा तयार करू शकता. मसाला चांगला फ्राय झालेला आहे आणि त्यात आपण चिकन पीस घालून बाजूला ठेवून झालेले आहे. आपली ग्रेव्ही तयार करून आपण रस्सा तयार करायचा आहे. पातेल्यामध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. ग्रेव्ही आपली त्यानंतर आपण उरलेली ग्रेव्ही आपण फ्राय करून घ्यायची आहे.
टाकून झालेली आहे. छान अशी फ्राय करून घ्यायची.
फ्राय झालेली आहे. एक दहा ते पंधरा मिनिट आपण परतून घ्यायचा आहे मसाला आणि त्यानंतर मसाला परतून झाल्यानंतर शिजवलेलं चिकन आपण त्यात टाकायचं आहे आणि छान असा रस्सा तयार करून घ्यायचा आहे. गरम पाणी घालायचं आहे. हवी तेवढी क्वांटिटी आपल्याला करायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तयार झाला आपला रस्सा. वरून कोथिंबीर टाकायची आहे छान आणि त्याचबरोबर आपण बाजरीची भाकरी तयार करून घ्यायची आहे. बाजरीच्या भाकरीमुळे रश्श्याला छान टेस्ट लागते.
भाकरी पण आपली तयार करून झालेली आहे.
तुम्ही ज्वारीची सुद्धा भाकरी करू शकता, पण बाजरीची भाकरी ही चिकन मटन रश्श्यासाठी छानच लागते, त्यामुळे मी बाजरीची भाकरी करत आहे.
कढईमध्ये तेल गरम कर केलेलं आहे. आपण जिरा राईस तयार करायचा आहे.
रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
तेल गरम झालेलं आहे. जिरे आपण टाकलेले आहे फोडणीसाठी.
तेलाऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता, खूप छान टेस्ट लागते. जिरे आपले फ्राय होत आलेले आहेत. आपण शिजून ठेवलेला राईस आपण त्यात टाकून छान असा परतून घ्यायचा आहे. पांढरा शुभ्र राईस तयार झालेला आहे. सर्व राईस आपण त्यात परतून घ्यायचा आहे. झटपट होतो हा जिरा राईस तयार करून. वरून कोथिंबीर घालायची आहे. तयार झाला आपला जिरा राईस. तयार झाली हे आहे आपली संपूर्ण चिकन थाली. सर्व करायची आहे. खूपच छान आणि चविष्ट झालेली आहे. कोशिंबीर तयार केलेली आहे आपण त्याचबरोबर.